श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण स्वामी समर्थ प्रगट दिन निमित्त आपल्याला जर 21 दिवसाची सेवा करायला जमत नसेल तर आपल्याला फक्त ही 5 मिनिटांची सेवा करायची आहे. आपल्या जीवनामध्ये बघा खूप काही दुःख आहे, आपले संकट आहेत, घरामध्ये खूप काही वादविवाद होतात, घरामध्ये आपलं मनासारखं काही घडत नाही, चौकडून पाहतो तर दुःखच दुःख आहे. अशा वेळेस आपल्याला सेवा तर करायची इच्छा आहे, दुःख दुःख कुणाला चांगलं वाटतं, दुःख सगळ्याला नको वाटतं, पण सेवा पण करायची आहे, पण वेळ नाही. अशा वेळेस आपण दुःखी होतो की आपल्याला एवढे दुःख आहे, सेवा आपल्याला करायला जमत नाही. तर बघा फक्त 5 मिनिटाची आज मी सेवा सांगणार आहे. तुम्ही दररोज 21 दिवस करा आणि 21 दिवसामध्येच तुम्हाला चमत्कार बघायला भेटतील आणि स्वामी स्वतः तुमचे सगळे प्रश्न सोडवतील. पण तुम्ही विश्वास आणि श्रद्धा हे हवं आहे. स्वामीला काय हवं आहे? विश्वास आणि स्वामीला समर्पण भाव. म्हणून आपण काय करायचं आहे, दररोज आपल्याला 21 दिवस 21 अध्यायाचं पारायण करायचं. माझा व्हिडिओ आलेला आहे. 21 दिवसाची सेवा आहे आपल्याला 24 मार्चपासून तर 10 एप्रिलपर्यंत आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे. पण समजा तुम्हाला हे 21 दिवस 21 पारायण श्री स्वामी समर्थ सारामृताचे होत नसेल तर तुम्ही फक्त आपल्या देवासमोर घरासमोर बसायचं आहे आणि 11 माळी किंवा एक माळ करा, मनाभावानं करा. स्वामींना दुःख सांगा, स्वामीसमोर तुम्ही बसा, थोडा वेळ बसा आणि स्वामींना दुःख सांगा, रडा, स्वामीशी घराणा करा, स्वामींना मनातल्या सगळ्या काही गोष्टी स्वामीपुढे सांगा. बघा दुसऱ्यासोबत सांगितलं तर लोक आपले ऐकतात आणि आपल्या माघारी गोष्टी करतात, पण स्वामीसमोर आपण जर सांगितलं, स्वामीसमोर बसून आपण रडलं, स्वामीसमोर आपण आपलं दुःख व्यक्त केले तर स्वामी आपले दुःख ते स्वतःवर घेतात आणि आपले अश्रू ते पुसतात आणि आपले संकट नाहीसे होऊन आपल्याला दुःखापासून ते सुखाकडे नेतात. पण आपण दुसऱ्यांकडे, दुनियाच्या लोकांकडे जर सांगितलं तर आपल्या दुःखावर ते हसतात आणि आपल्याला रडतात, ते नाटक करायला असे म्हणतात आणि आपले दुःख कमी करण्याचं त्यांच्याकडं काही साधन नाही. म्हणून आपण आपल्या स्वामी दुःख कमी करणारे हे ब्रह्मांड नायक आहेत. हे स्वामी आपले आई माऊली, गुरु माऊली आहेत. म्हणून आपले दुःख दुसऱ्याला न सांगता स्वामीला सांगा आणि स्वामींची सेवा करा. आता काय सेवा करायची आहे, 5 मिनटं बसा. तुमच्याकडे माळ असेल किंवा नसेल, स्वामीला सगळं सांगा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. समजा माळ नसेल तर डोळे झाका, जवळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र जप म्हणायचं आहे तेवढा वेळ बसून तुम्ही म्हणू शकता. माळ असेल तर 11 माळी करा, 21 माळी करा, एक माळ तरी करा. श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचं जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर 3 अध्याय वाचा, पूर्ण एक अध्याय, पूर्ण एक ग्रंथ वाचायला आपल्याला जमत नसेल तर एक अध्याय वाचा, एक अध्याय वाचा पण मनाभावाने वाचा. 21 दिवसामध्ये आपलं एक तरी पारायण पूर्ण होतो. एक अध्याय वाचायला किती मिनटं, 5 मिनटं पण 2 मिनटंसुद्धा लागणार नाही आणि एक माळ जप करायला 2-3 मिनटं लागणार नाही. फक्त ही 5 मिनटाची सेवा होऊन जाते. जर तुम्हाला टाईम असेल, शक्य असेल तर तुम्ही एक अध्याय, एक पुस्तक पूर्ण वाचू शकता 21 अध्यायाचं. जर वेळ नसेल तर तुम्ही एक अध्याय वाचू शकता, 3 अध्याय वाचून 7 दिवसात पारायण करू शकता, 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पारायण करू शकता. जसं तुम्हाला शक्य असेल. स्वामी प्रगट दिन निमित्त ही सेवा करा. स्वामी प्रगट होतील आणि तुमच्या सगळ्या समस्या हल होऊन जातील. तुम्ही हे करून पहा. स्वामी हे महान ब्रह्मांड नायक आहेत. फक्त कलियुगामध्ये स्वामींची सेवा जे करतो तोच मनुष्य सुखी आहे. असं बघा, किती लोकांना आपण बघत असाल की त्यांचं किती चांगलं आहे, त्यांच्या घरामध्ये किती सुख आहे. ते स्वामी सेवा करतात आणि ते वर्षानुवर्ष करतात. आणि आपल्याकडे काय करतो, आपलं सगळं प्रश्न सुटलं, सुखी झालो की सेवा देतो सोडून, मग आपलं मग दुःख आलं की मग अजून रडायला, असं नाही. आपले दुःख असो नसो स्वामी सेवा अखंड ठेवायची आहे. कधी स्वामी सेवा खंड पाडू द्यायची नाही. आपले प्रश्न सुटले तरीही आपल्याला 5 मिनटं स्वामीला द्यायचंच आहे, स्वामीसमोर बसायचंच आहे. तर ही छोटीशी माहिती स्वामी सेवाविषयी प्रगट दिन निमित्त विशेष माहिती होती. जर माझी माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये कमेंट.